बऱ्याच दिवसानंतर चिकन बिर्याणी बनवूया व्हाळात. मला आठवत पण नाही लास्ट टाइम आपण चिकन बिर्याणी केव्हा बनवलेली. तर इकडे राईस टाकलाय, म्हणजे भात शिजवून घेऊया थोडासा. तर आत्ताच आपण काहीतरी गरम मसाला टाकला भावेश, होय ना?
हम्म होय.
आणि त्याच्यानंतर भावेशाने मी घरी आलेलो बिर्याणी मसाला न्यायला. तोपर्यंत आमची मंडळी बघते इकडे चिकन शिजवता की खाता ती बघताय आधी. अरे तू बनवली म्हटल्यावर माका जबरदस्ती सांगूकच लागणार चांगली हा. घरी राहूचा भावेश माका, होय ना? नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे आठ वाजलेत आणि आपण चाललोय व्हाळामध्ये. तर आज ना पार्टी करूचो प्लॅन आहे. बऱ्याच दिवसानंतर चिकन बिर्याणी बनवूया व्हाळात. मला आठवत पण नाही लास्ट टाइम आपण चिकन बिर्याणी केव्हा बनवलेली. तर खरं तर काल थर्टी फर्स्ट होतं आणि काल पार्टी करायचा प्लॅन होता, पण थोडंसं आपण बाहेर गेलो त्याच्यामुळे राहून गेला. तर आज फर्स्ट जानेवारी करून टाकूया. तर मंडळी आपली हळूहळू खाली गेली आहे, आपण पण चाललोय. आणि शॉर्ट घेत जर मी खाली खाली गेलो ना बोलत तर नक्कीच व्हाल पांडन, त्याच्यामुळे खाली जाऊनच भेटू. तर बरीच मंडळी आहे, वेद्या आहे आपला. लास्ट टाईम व्हेज पोपटी खाऊन वेद्या कंटाळला, त्याला बोललो चला आज नॉनव्हेज काहीतरी बनवूया, वेद्याक बोलूया. भावेश आहे, कविता आहे, आपलो गंप्या आहे, विस्तो पेटवता. आणि आपल्याकडे नवीन माणूस आहे आज, भूमी आहे, गंप्याची मिसेस आहे, पहिल्यांदाच बघत असाल. आणि पप्पे आहे. पप्पे तुका वाळत नेटवर्क का नाही? मग काय बघतोस, काय गेम खेळत असत तू? तर आल्या आल्या ना विस्तव पेटवायला सुरुवात केली आहे गंप्याने. ॲक्च्युली आठ वाजले, त्याच्यामुळे उशीर होईल, थोडीशी घाई करूया. कविता इकडे तांदूळ भिजवते आणि शेप आपल्याकडे दोन आहेत आज, सो आम्हाला काय करायची टेन्शनच नाही. कविता आहे, भूमी आहे. भावेश फक्त जरा भांबुर्डो जाळताय, थंडी पडली आहे साधारण म्हणून जळतच नाही.
जळतच नाही.
हा अरे ओलो झालो तो, गावात पेटत नाही भावेश, तर भांबुर्डा काय पेटत.
भात झाड आहे.
आणि माका वाटता गंप्या अगोदर लाकडा संपवीत काय माहीत नाही पेटवून. <laughs> थंडी थोडीशी आहे आताशी दोन दिवस परत, पण नॉर्मल आहे एकदम, पण जास्त नाही. सो जरा विस्तवाजवळ आलो ना की जरा बरं वाटतं. हा इकडे खेकडा बघा केवढा बाहेर आलाय, हा बघा गेला गेला गेला. चला तर तांदूळ धुवूया आणि भिजत घालूया. भिजत घालायचे असतात ना रे, आम्ही कसे प्रोफेशनल शेफ नाही ग, आम्ही कसा आडतीड बनवतो बिर्याणी बिर्याणी. तर इकडे ना पाणी ठेवलंय, हे खडे मसाले टाकलेत, हे थोडंसं लिंबू पिळलंय राईसमध्ये. आमका नसला तरी पण चालता लिंबू, होय ना?
भात फळफळीत राहतो, चिकटत नाही त्याला बेकामच.
होय काय?
म्हणजे भात फळफळीत हो लिंबू टाकायचं मित्रांनो. आत्ताच कळाला माका. पुढल्यापासून दोन लिंबू दोन तीन लिंबू पिळून देतो आम्ही बिर्याणी बनवताना. होय नाही नुसतोच भात फळफळीत.
म्हणजे चुकाचा नाही, नुसतंच भात फळफळीत. असं साधं भात केलेलं तरी लिंबू पिळून टाकायची.
आणि एका काही विस्तव पेटलो नाही, लायटर बिघडवला माझा फक्त. भावेश तू गप कशा बसला इकडे? विस्तव हा अजून हो बघ हो गे. तर इकडे राईस टाकलाय, म्हणजे भात शिजवून घेऊया थोडासा. चिकन आता साफ करूया आणि मसाला लावूया चिकनला. मीठ टाकूया, मीठ मेन गोष्ट असते.
हा थोडं टाका.
तर इकडे भात रेडी झालाय, दाखव जरा. हे बघा राईस शिजला, एकदम पण शिजला नाही, तो नंतर शिजेल. तर पाणी ना गाळून टाकूया त्याच्यातलं. तर पाणी काढून टाकतोय पाणी. हे घी टाकलंय, तूप टाकलंय थोडंसं भातावरती. तर हे चिकन आहे इकडे आणि थोडंसं इकडे काढून ठेवलंय, हे रोस्ट करायचं आहे. सेटअप घेऊन आलेलो तर त्याचा विषय नंतर बघूया, आधी ह्याला मसाले लावूया. करा सुरुवात. ही आलं लसूण पेस्ट आहे, मिरची पावडर थोडी कमी तिखट होऊ द्या, नाही तर उठोक लाग सारखा सारखा. हळद, हा गरम मसाला आहे. तर आत्ताच आपण काहीतरी गरम मसाला टाकला भावेश, होय ना?
हम्म होय.
आणि त्याच्यानंतर भावेशाने मी घरी आलेलो बिर्याणी मसाला न्यायला. तर मेन गोष्ट मित्रांनो विसरूनच गेलेलो. तर मंडळी खाली आहे, वाट बघताय मसालो केव्हा आणतात. तर भावेशने मी मसालो आणून आलेलो. चला आता कंटिन्यू करूया बिर्याणी मसालो टाकून. तर आत्ता बिर्याणी मसाला टाकूया पंधरा मिनिटानंतर साधारण. आणि इकडे बघताय ह्याला मसाला लावून ठेवला यांनी. तर हे रोस्ट करायचं चिकन सगळं. दही टाकलं नव्हतं आपण, नाही
नाही ना टाकलं.
नव्हतं टाकलं.
नाही नाही.
मीठ पण टाकायचं.
तर हे दही आणि मीठ राहिलंय.
दही बस झालं एवढं.
हो दही. तू माका विचारता कशा बद झालं? शेफ कोण आहे?
थांबा, त्याच्यामध्ये अं, हे करा.
काय राहिलंय?
मीठ.
मीठ राहिलंय, मीठ टाकूया.
बस.
कलर येऊ का? आणि इकडे कलर टाकायचं काम चालू आहे राईसवरती. हे टाकलंय मीठ, आता एकत्र करूया मस्तपैकी.
थोडस हे.
आणि हा कांदा राहिला, हा कांदा मेन टाकायचा, फ्राय केलेला, रोस्ट केलेला, त्याने टेस्ट भारी येते. चिकन जरी तुम्ही बनवत असाल ना आणि त्याच्यामध्ये जरी टाकला ना कांदा हा, तरी भारी चिकन होतं एकदम. ही पुदिना आहे थोडंसं आणि ही कोथिंबीर आहे. टाकू कोथिंबीर. ओके, तर एकत्र करूया आता. सगळे मसाले ॲड केलेत. तर इकडे मस्तपैकी मसाला लागला, एक नंबर असा वास पण येतोय मस्तपैकी बिर्याणी मसाल्याचा. हा माल रोस्ट करायचाच आहे आता. तर इकडे ना गंप्या ह्याची तयारी करतोय बार्बेक्यूची. तर निखारे गंप्याने घेतलेत, त्याच्यावरती आता कोळसा होतो या, म्हणजे लवकर पेटेल आणि साधारण हवा दिली की लगेचच पेटेल. मग चिकन लावूया काठीमध्ये आणि भाजूया मस्तपैकी. तर ती आमची मंडळी ना कांदे वगैरे कापते आणि गंप्याने आम्ही मस्तपैकी बार्बेक्यू बनवतो, चिकन रोस्ट बनवतो. हो काय धूर घालता बघा, हवा घालता, सॉरी धूर कसो घालीत, हो हवा घालता, किटला उडावतो कोळशाचे. इकडे ना चिकन काठीमध्ये घालतोय, स्टिकमध्ये घालतोय आणि काळीज वगैरे पण आज त्याच्यातच आहे. आज काळीज असं डायरेक्ट भाजत नाही, आज मसाल्यावालं काळीज खायला भेटेल. आणि वेद्याक लागलो खोकलो, थंडी पडली म्हणून वेद्या. आणि हो काय इकडं आग करताय कळत नाही, चटकं पण लावताय. याचं गेर सटाकलं होय ना भवेश, इलो गेर पाटी इलो. ह्या पेटला मित्रांनो, हा बघा तसा दिसत नाही, फ्लॅश आहे ना चालू. हो बघा, चल जाई ठेवून ठेवून दे चिकन. तर थोडेसे ड्राय होऊ दे, मग तेल लावूया. तर ही मंडळी चिकन रोस्ट करू देत, आपण चिकन बिर्याणी बनवूया. या टोप ठेवला इकडे चुलीवरती, सगळं रेडी केलंय. कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, मिरची, पुदिना आहे, कोथिंबीर आहे, हे टाकले तेल, हा खडा मसाला, मिरची कटिंग केलेली, इलो हा आवाज इलो,
हे पकडायला असं वरती.
कांदा कांदा उभा चिरलाय पातळ. तर बिर्याणीला असा उभा कांदा चिरायचा. आपण कधी कधी बारीक पण चिरतो, कारण बारीकने ग्रेव्ही चांगली होते. तर आपण ना हे बनवून आणलंय, प्युरी बनवून आणले कांदा टोमॅटोची घरूनच. काय टोमॅटो विस्तो पेट्टा तसो चांगलो.
ते
भावेश थंडी लागता म्हणून आयता काम घेतलंस? ह्याच्यात त्याला घेतलं हा घे, काय नाही मसाल्याचाच घेतलंस रे, हे पूर्ण घे. तर कांदा टोमॅटो जरा भाजू देत. आणि भावेशाने इकडे काम घेतला ना बघा कसला, निकाऱ्याजवळचाच कोळशाजवळचाच, कारण ते का माहिती आहे थंडी वाजता मारणाची, या काम बेचता आणि जाऊन टाकती लवकरात लवकर काही कळत नाही यार, बाजूक राहू फडफडताय. झाकण घेतलंय मसाल्याच्या डब्याचं, त्याच्यामुळे कलर असा आहे. कंपे बिर्याणीचा विषय नंतर बघूया, हो मेनू जरा भन्नाट बनवू होय ना भावेश.
भन्नाट भन्नाट
तर इकडे टोमॅटो गेला एकदम असा वितळून. तर आता काय टाकायचं याच्यात? हा ही प्युरी आणली आहे बनवून, कांदा टोमॅटो आहे याच्यात, तर ग्रेव्ही चांगली होते बिर्याणीमध्ये. ती पण भाजू देत, ती पण कच्च्या टोमॅटो आणि कांद्याचीच आहे, सो भाजू दे थोडी चांगली. तर मसाले टाकूया आता. मिरची पावडर मगाशी टाकले तेच मसाले, मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे, हळद.
ह्याच्यात थोडस पाणी टाकायचं.
तर शिजू दे आता चिकन. वास जालिम येत आहे, वास जालिम येत आहे, बिर्याणी पण जालिमच होणार वाटतं आज. एक नंबर झाला माल मटेरियल काय तर हा बघा कसला खतरनाक झालाय. तोपर्यंत आमची मंडळी बघते इकडे चिकन शिजवता की खाता ती बघताय आधी. काय कितपत आलो प्रोग्राम इथलो?
बहुतेक करपत इलो म्हणजे काळो कलर येत इलो.
हा बहुतेक करपत इलो ना, काळू कलर इलो मित्रांनो. हो बघा, अरे काळ्या कलर शिवाय टेस्टच येणार नाही बार्बेक्यू, एकच नंबर. हो विषय कसं माहितीये, चिकन पण भाजूचो आणि ह्या पण घेऊचो, जरा धग पण घेऊचो, साधारण साधारण वाफ लागता ती. ह्यो कशाक फिरवता काय कळत नाही, हवा तर येत नाही हा.
खरं हवा घालतो घालतो.
हा इकडे काहीच ठेवला नाही भाजून, ह्यानी एक खाल्ला मगाशी आम्ही. तर ही मंडळी ना आमका बोलवीत पण नाही कॅमेरामन का. इकडे ग्रेव्ही काढली थोडीशी परातीमध्ये. चिकन तर नाद खुळत झालंय, चिकन आणि भात पण खाऊक बरं वाटत असोच. बिर्याणीचा प्लॅन कॅन्सल करूया का सांगा रे.
नाही नाही,
हा राईस टाकलाय आता, कलर बिलर दिसूक लागलं साधारण साधारण. थोडीशी कोथिंबीर,
त्याच्यामध्ये टाकला ना थोडस.
जळती नाही ते.
चिकन.
वरून थोडंसं तूप टाकायचं आहे कोळशावरती. अतिच टाकलं वाटता.
नाही. ते खा हे करा काहीतरी.
याच्यावर काहीतरी नाही वजन लाकडं.
हम्म वजनच ती वाटता.
नाही.
हा बघ वरती हा हा वजन हा बघ.
धोंडो ठेव नाही तर
हा धोंडो ठेव, दगड ठेव दोन तीन. शाबास. पळून जाऊ नको हा गंप्या कोंबडा आतला. वजन ठेवा ती उघडून जात नाही तर. मरणाचा वजन ठेवलेलं हो. आता बिर्याणी होत किती मिनिटं लागतात बिर्याणी हो याच्यानंतर?
झालं आता पाच मिनिटांनी.
पाच मिनिटात बिर्याणी रेडी होणार. तोपर्यंत इकडे चिकन तर रेडी झालाच आहे, रोस्ट केलेला हा बघा यांनी. तर तिकडे बिर्याणी रेडी झाली आहे, तोपर्यंत नाही चिकन खाऊया जरासं, दोन दोन पीस चांगलं. चटणी घरून बनवून आणलेली होती, पुदिना.
माझ्या आहे ती पुदिना ती.
आई गं, माझ्या इकडे घेतले.
भावेश कशी होती चटणी?
थांब जरा.
चिकनची टेस्ट नको सांगू अजिबात माका, चटणीच सांग फक्त.
खतरनाक चटणीत खतरनाक लागता.
तर इकडे आपली बिर्याणी झाली रेडी, एकदम मस्तपैकी दिसते तर खतरनाक आहे. आता टेस्ट करून बघूया कसली झाली. आणि उघडल्या उघडल्या ना तुपाचा एकदम असा फ्लेवर आला मस्तपैकी, वास आला भारीच जालिम. ते आजची बिर्याणी जालिम झाली असणार रे. आचारीच आपल्याकडे भन्नाट मागवलेलं होतं ना आज.
द्या तसं
गंप्या वास तर भारीच इलो हा, जालिमच वास इलो गंप्या.
पूर्ण खाली टेकवा ते. हा
हा खाली टेकू आणि चिकन काढा दे, भात भात देशी चिकन पण दे होय ना.
नाही तर भात भात देशी.
हा तसंच एक साइडने काढत जा.
इकडे कांदा आणि लिंबू गंप्यानेच कापला ना.
त्यांना त्याला द्या आधी.
चला तर असं आम्ही जेवायला बसलोय मस्तपैकी व्हाळात. आणि तिकडे धग पण पेटतोय, गंप्याने विस्तो पेटवलाय मस्तपैकी, थंडी वाजते, एकच नंबर. तर या जेवायला या. ए स्वतः बनवलेली बिर्याणी सांगा जरा कशी झाली ती. खाल्ली नाही अजून, टोपात पण अजून बाकी आहे बरीच.
आम्ही बनवली आहे, तुम्ही बघ खाऊन बघा.
होय काय? अरे तू बनवली म्हटल्यावर माका जबरदस्ती सांगूकच लागणार चांगली. हा घरी रावचा भावेश माका, होय ना?
या मेंबर्स ना विचार ते विचार.
हा भावेश घरी येवचा माका.
नाहीतरी कसा म्हणणार रे गमत्याक पण म्हणणार काय बाग.
होय गंप्याकने माका घरी जावचा.
नाही, चांगली झाली. मीठ पण बरोबर आहे.
मीठ पण प्रॉपर आहे, म्हणजे टेन्शनच नाही. तर गंप्या सुरुवात करूया आपण. आपल्या काही सांगूची गरजच नाही, आपल्या कसला पण चालता होय ना.
आपण आम्ही काय बोलू शकत नाही रे.
होय तर आमची तोंडाच बंदत गंप्याजीने माझी, त्याच्यामुळे आम्ही आता गप्पानी जेवतो. तर मित्रांनो बिर्याणी संपली इकडे, थोडीशी उरली फक्त, एका माणसाची उरली वाटतं ना.
हम्म, ठीक आहे.
हां तर वेद्या आरामात जेवतोय अजून. आम्ही कसं मोठं आहे ना, तोंड आमचा मोठा, आम्ही पटापट जेवलेलो. वेद्या आरामात जेवतोय, जेव आरामात जेव, आपल्या घाई नाही आहे. तर इकडे मस्तपैकी आम्ही धग घेतोय, थंडी खूपच पडली आहे त्याच्यामुळे इथे धगाजवळ जरा बरा वाटता, मरणाचाच बरा वाटता.
नाही वेळ.
तर इकडे स्पॉट केला आहे क्लीन एकदम परत एकदा. तर प्लास्टिक वगैरे असतं ना ते सगळं जाळून टाकतो आपण, फेकत नाही इकडे तिकडे.
बाहेर जेवण बनवायचा पण कचरो करायचो नाही बाहेर. आणि दुसरी गोष्ट, आता उन्हाळा चालू झाला आहे, हिवाळो आहे पण दिवसाला ऊन असतात, सुकलंय गवत सगळीकडे, तर विस्तव कुठे पण पेटवाल तो विझवूनच जायचा. तर मित्रांनो थोडा वेळ इकडे बसतो आता. तर खरं म्हणाल तर काल पार्टी करायची होती पण काल थोडासा टाइम भेटला नाही, तर बोललो आज करूया. आणि बरेच दिवस बिर्याणी तर बनवलीच नव्हती बाहेर, खूप दिवस झाले असतील. तर बोललो चिकन बिर्याणी बनवूया मस्तपैकी.
थांब.
आणि भन्नाट जेवलोय आता एकदम. ढगाजवळ एक नंबर वाटतं, पण इथून बाहेर गेलात ना मरणाची थंडी लागत. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.